उद्या संध्याकाळी 6 वाजता खुले नाट्यगृह येथे मागील आठवड्यामध्ये शिर्डीमध्ये जे दुहेरी हत्याकांड घडलं त्या संदर्भात ग्रामसभा आयोजित केलेली आहे. शिर्डीमध्ये वाढती गुन्हेगारी, अवैध धंदे प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात फोफावलेले आहे. यासाठी आत्ता जी शिर्डी ग्रामस्थांनी ग्रामसभा बोलवली आहे, या ग्रामसभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थांच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी लेखी स्वरूपात मारुती मंदिर येथे तक्रार पेटी ठेवलेली आहे आणि या तक्रार पेटीमध्ये ज्यांना कोणा काही तक्रारी असेल तर त्या लेखी स्वरूपात तक्रार पेटीमध्ये टाकाव्या. निनावे टाकल्या तरी चालेल किंवा नाव टाकून टाकलं तरी चालेल, तर जेणेकरून शिर्डी ग्रामस्थ त्याची गांभीर्याने दखल घेईल असं या ठिकाणी मी सांगतो.